नमो बुद्धाय, jay bhim, जय भारत. दोन्ही घराण्यांचा मैत्रीचा इतिहास तब्बल शंभर वर्षांपूर्वीचा आहे. एक किस्सा सांगतो, तोही गणपती महोत्सवातीलच आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि केशव सीताराम ठाकरे, घटनाकार आणि प्रबोधनकार, दोघेही समकालीन, दोघेही दादरकर. एकमेकांशी ते किमान चाळीस एक वर्ष तरी संपर्कात असावे. दोघांचाही वैचारिक पाया सारखाच होता. महात्मा ज्योतिबा फुलेंना दोघांनीही आपलं गुरु मानलं होतं. भगवान बुद्ध दोघांचेही प्रेरणास्थान होते. राजर्षी शाहू महाराज हे दोघांच्याही पाठीशी आदरपूर्वक उभे होते. बाबासाहेबांना अस्पृश्यतेचे चटके सहन करावे लागले होते. प्रबोधनकार ठाकरे हे पांढरपेशा सीकेपी जातीत जन्मलेले असून सुद्धा त्यांना ब्राह्मणेतर म्हणून जातीभेदाचे फटके बसले होते. तरीही दोघे जाती व्यवस्थेविरुद्ध अत्यंत धडाडीने लढले. दोघांनी मिळून दादरमध्ये एक खूप महत्वाची लढाई लढली होती. ती होती सार्वजनिक गणपती उत्सवाची. वर्ष होतं एकोणीसशे सव्वीसचं. टिळक ब्रिजच्या जवळ आणि दादर सार्वजनिक वाचनालयाच्या मागच्या बाजूला रिकाम्या मैदानात सार्वजनिक गणपतीचा मंडप होता. दलिताच्या हातून गणपतीची पूजा करायची असा निर्धार बाबासाहेबांच्या नेतृत्वात दादरच्या bahujan तरुणांनी केला होता. त्यात प्रबोधनकारांची साथ होती. गणपतीच्या पहिल्याच दिवशी या कार्यकर्त्यांनी मंडपाला गराडा घातला. मंडळाचे उच्च जाती पदाधिकारी टाळाटाळ करत होते. दुपारी बारा वाजता प्रबोधनकार गरजले, तीन वाजेपर्यंत जर अस्पृश्यांच्या हातून गणपतीची पूजा झाली नाही तर गणपतीची मूर्ती फोडून टाकेन. त्यानंतर कुत्र्याचं शेपूट सरळ झालं. बाबासाहेबांचे कार्यकर्ते मडके बुवा यांनी स्पर्श केलेलं गुलाबाचं फुल गणपतीवर वाहण्यात आलं. परळ चौकाला याच मडके बुवांचं नाव देण्यात आलेलं आहे. हे सर्व करण्यामागे बाबासाहेब आंबेडकरांचा एकच हेतू होता की अस्पृश्यांनाही सर्व अधिकार मिळावेत. परंतु इतके सारे प्रयत्न करून सुद्धा पदरी काहीच पडलं नाही. म्हणूनच त्यांनी एकोणीसशे छप्पन्न मध्ये समानतेवर आधारलेला बुद्धाचा धर्म स्वीकारला. मडके बुवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खूप जवळचे सहकारी कार्यकर्ते होते. प्रबोधनकार अत्यंत कडक आणि स्पष्ट वक्ते होते. त्यांच्यातील करारी बाणा त्यांचे पुत्र बाळासाहेब ठाकरे आणि उर्वरित ठाकरे घराण्यात उतरलेला आहे. तर असा काहीसा किस्सा वर्ष एकोणीसशे सव्वीसच्या गणेश उत्सवात घडला होता. हा देश लोकतांत्रिक देश आहे. प्रत्येकाला आपले सण, उत्सव, धर्म जोपासण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. कोणताही जाती धर्म न पाळता सर्व उत्सव सर्व धर्मीयांनी एकीने साजरे करावेत आणि एकमेकांमधील धार्मिक कट्टरता, कटुता कमी करावी, ही सध्या काळाची गरज आहे. त्या काळी धार्मिक आणि सामाजिक सलोखा राखण्यासाठी आंबेडकर आणि ठाकरेंनी कित्येक कार्यक्रम हाती घेतले होते. आज महाराष्ट्रामध्ये कित्येक गावात हिंदू मुस्लिम एकत्र येऊन सण साजरे करतात. याने सामाजिक सलोखा राखला जातो आणि ही सध्याची गरज आहे. धार्मिक कट्टरता आणि धार्मिक द्वेष कमी करून हा भारत देश, हा इंडिया कसा पुढे जाईल याकडे लक्ष केंद्रित करूया. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, jay bhim, जय भारत.